आणि त्यांनी त्यांच्या काय पण आता तुमच्या सगळ्यांचे गोळे उघडले तुमच्या लक्षात आले की जे काही मध्ये चाललेलं होतं त्याच्या आहारी गेला होता हे yeah. हिंदुत्व ही शिवसेना आपले नाही हे बाळासाहेबांचे विचार नाही महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार तदापी नव्हता आणि कधीच असू शकत नाही आणि तोच विचार घेऊन मी शिवसेना पुढे देतो आपण जगू ते स्वाभिमानाने जगू लाचारीपासून जगणार नाही दिवस जगायचं असेल तर ते वागायचं गुलामगिरी तुम्हाला तो अनुभव आले थोडा आधी निर्णय घेतला तर ही मुंडेगिरी ही सगळी दुलमशाही आपण लोकसभेतच काढून टाकली असते कल्याण कल्याण सगळ्या माझ्या शिवसेना आणि शिवसेना प्रेमी कार्यकर्त्यांचा अभिमान आहे एका बाजूला सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्या एका जवळपास चार लाख मत आपल्याला मुख्यमंत्र्यांचं यंत्रणा साध्या एका शिवसेना कार्यकर्तेला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिथे यावं लागलं तरी देखील कल्याणकरांनी म्हणजे कल्याणचा मतदारसंघ कल्याण डोंगरीकरांनी जवळपास चार लाख मत आपल्या घ्यायला दिली मी जे मतदार ज्यांना म्हणतोय त्यांनी सत्तेच्या भोगापरी आपलं चांगलं चाललेलं सरकार पाडलंच नाही तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी त्याला मी परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी हो तर जे आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही तुमच्या घरचे अनेक कार्यकर्ते हे थोडस एक खास दपट चालते किंवा दिशाभूल झाली म्हणून तिथे गेले असतील त्यांना मात्र मी मदत करतो आणि मूळ शिवसेनेची बाजू त्यांना असं काहीतरी एक मोजात टाकलं गेलं आणि तिकडे खेचलं गेलं त्यांचे डोळे उघडल्यानंतर ते आता परत येते त्या सगळ्यांचं मी शिवसेने परत स्वागत करणार पलीकडे सत्तेच्या लोभासाठी गेले सत्ते परत भोगताय आज सुद्धा महामंडळ वगैरे किरापती वाटप सुरू आहे अशा कतार आणि अशा नारायणांनी मी परत घेणार असो आज तुम्ही सगळे परत आलेला आहात